समता, स्वातंत्र्य, सन्मान सर्वांचं संरक्षण करतं आपलं संविधान. स्वातंत्र्य हा फक्त शब्द नाहीये. स्वातंत्र्य ही फक्त घटना नाहीये. स्वातंत्र्य ही फक्त गोष्ट नाहीये. स्वातंत्र्य म्हणजे भावना स्वाभिमानाची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संघर्षातून स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, मौलाना आझाद अशा महापुरुषांच्या कार्यातून स्वातंत्र्याची चळवळ बळकट झाली. या महापुरुषांच्या कार्याचं पावित्र्य जपत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली. स्वातंत्र्य, स्वराज्य आणि सुशासन हे आपल्याला गौरव प्रदान करतं. तितकाच अभिमान आपल्याला संविधानामुळे मिळतो, जो आपल्याला सन्मान आणि गौरवपूर्ण जीवनाची खात्री देतो. स्वातंत्र्याचे रक्षक आहे बाबासाहेब. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान. आपल्या मूलभूत अधिकारांचं जतन करतं संविधान. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मूल्ये जपूया. चला लोकशाहीला बळकट करूया.